गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरात कमी व्याजाने सोने तारण कर्ज देतो असे सांगून सुमारे 2,18,000 रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी एजंट अजिंक्य काजवे, राहणार हुपरी व त्याची पत्नी राणी अजिंक्य काजवे व अन्य 5 जणांवर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला होता. त्यातील अजिंक्य काजवे याला आज न्यायालयात हजर केला असता न्यायालयाने 2 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. याच्या विरोधात बाबासो दिनकर हवालदार, राहणार चंदूर यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली आहे. इचलकरंजी शहरालगत असणाऱ्या चंदूर गावातील बाबासो दिनकर यांनी एका खाजगी बँकेमध्ये सोने तारण कर्ज ठेवलं होतं. या सोन्याला व्याजदर जास्त असल्यामुळे ते इतरत्र ठिकाणी कर्जाच्या शोधात होते. त्यामुळे त्यांची ओळख हुपरी येथील अजिंक्य काजवे, राणी अजिंक्य काजवे यांच्याशी झाली. यावेळी त्यांनी तुम्हाला सोने तारण कर्ज कमी व्याजदरात करून देतो असं सांगून त्यांचा विश्वास संपादन करून पतसंस्थेतील ते सोने काढून घेऊन ते सोने इतरत्र ठेवलं. अजिंक्य व राणी काजवे यांनी सुमारे 2,18,000 रुपयांची मुद्दल कर्ज देतो असे सांगून उचलली आहे. गेल्या काही दिवसांपासून हे दोघे फोन उचलत नव्हते, त्यांचे पैसेही परत करत नव्हते. त्याला कंटाळून बाबासो हवालदार यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये अजिंक्य काजवे, राणी काजवे व अन्य 5 जणांवर गुन्हा दाखल केला. यातील प्रमुख आरोपी अजिंक्य काजवे याला आज न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने 2 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. तर अन्य 5 जणांचा शिवाजीनगर पोलीस शोध घेतात. शहरामध्ये सोनेतारण कर्ज, होम लोन अशा विविध कर्जांचे कमी व्याजदरात करून देतो असं सांगून फसवणूक करण्याच्या प्रमाणात वाढ झाली व अशाच भूलथापांना नागरिक बळी पडतात. त्यामुळे अशा ठगांपासून लांब राहावं असं आवाहन पोलिसांनी केलं. जर अशी कोणाची फसवणूक होत असेल तर त्यांनी पोलिसांशी संपर्क साधावा असं आवाहन पोलिसांनी केलंय. या घटनेचा तपास शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नवनाथ गळवे करत आहेत.